आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 10वं, प्रासंगिक उपदेश किंवा शंका समाधान, याचा भाग 13वा. प्रसंग 17वा. एकदा एक अतिचिकित्सक वृत्तीचा मनुष्य स्वामींकडे आला. स्वामी चांगले सुशिक्षित विद्वान असूनही या परमार्थात पडले त्यापेक्षा परमार्थाचं महत्त्व माझ्यासारख्या चिकित्सकालाही ते पटवून देतील असं त्याला वाटलं होतं. म्हणून स्वामींना प्रणाम करून त्यानं प्रश्न केला, मी भाविक नाही, माझा स्वभाव फार चिकित्सक आहे, तेव्हा मला परमेश्वराची प्राप्ती होईल की नाही? स्वामी म्हणाले, चिकित्सक वृत्ती असली म्हणून काही बिघडत नाही, परंतु या चिकित्सक बुद्धीतून एवढं निश्चित ठरलं पाहिजे की परमेश्वराच्या प्राप्तीला चिकित्सक बुद्धी उपयोगी पडत नाही. तो सर्व विचारांच्या आणि बुद्धीच्या पलीकडे आहे. तिथे महान बुद्धिमंतांची बुद्धीही तोकडी पडते. खरोखर एवढं नीट समजण्याकरताच तुमच्या चिकित्सक बुद्धीचा उपयोग आहे. मग राहील केवळ भाव, त्यानंच खरं सार्थक होईल. आणि नंतर हा उतारा त्यांनी वाचावयास दिला. हा उतारा आहे प्राध्यापक गुरुदेव रा. द. रानडे चरित्र आणि तत्वज्ञान, लेखक शंगो तुळपुळे, आणि हा या पुस्तकात 307 नंबरच्या पानावर उतारा आहे. भाव भाव भाव, भाव तोची देव, हा जसा एकनाथांचा तसाच गुरुदेवांचाही आवडता सिद्धांत होता. हा भाव म्हणजेच भक्ती किंवा देवाविषयीचा अंतःकरणातील कळवळा. अलीकडे आपलं सर्व जीवन त्यांनी या भावावर अधिष्ठित केलं होतं. त्यामुळे ते कित्येकदा म्हणत की नुसतं 8-8 तास साधन करून काय होणार, आपल्या अंतःकरणात भाव निर्माण झाला पाहिजे. देवाच्या रूपाहून त्याचं नाम श्रेष्ठ आणि नामाहूनही भक्ताच्या अंतःकरणातील भाव श्रेष्ठ. हा त्यांचा आवडता सिद्धांत भावप्रेमापोटीच जन्मलेला होता. अर्थात ही वचनं त्या त्या संदर्भात खरी आहेत, संदर्भ सोडून ती घ्यावयाची नाहीत. गुरुदेवांची भाव याविषयीची कल्पना ह्या आठवणीनं स्पष्ट होईल. एकदा निंबाळला एका साधन सप्ताहाच्या समाप्तीचं भजन त्यांच्या राहत्या घराच्या सोप्यात फारच भावोत्कटतेनं झालं. त्यात भाग घेणारा प्रत्येक जण तन्मय होऊन गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी गड्यानं सोपा झाडला तेव्हा गोळा झालेला केर रामभाऊनी त्याला एका पुडीत बांधून नीट जपून ठेवावयास सांगितलं.
गोष्ट क्षुल्लक आहे आणि कदाचित बुद्धीस पटणारही नाही, परंतु तिचा खुलासा करताना नंतर काही दिवसांनी ते म्हणाले, या केरात खरं संत चरणरज आहे. त्या दिवशी भजन इतकं उत्कृष्ट झालं की त्यामुळे कुणाच्या तरी अंतःकरणातील परमेश्वर जागृत झाला असलाच पाहिजे, इतकं मला पुरे आहे. नरसाप्पा या नावाचे श्री निंबर्गीकर महाराजांचे एक श्रेष्ठ भक्त सप्ताहांतीची धूळ अशीच जपून ठेवीत असत. त्यांची हकीकत नंतर रामभाऊंनी सांगितली. हा भाव सतत जागृत राहावा या दृष्टीनं त्यांचा नेहमी प्रयत्न असे. आपल्या सद्गुरूंच्या त्याच त्याच आठवणी ते पुन्हा पुन्हा ऐकत आणि सांगत. त्यांची तीच तीच पत्र ते पुन्हा पुन्हा वाचित. हेतू एकच, भाव जागृत असावा, वाढता असावा. कित्येकदा आपण सद्गुरूंच्या इंचगिरी इथल्या समाधीच्या गाभाऱ्यात बसून ध्यान करीत आहो अशी ते कल्पना करीत. त्यामुळे पूर्वस्मृती आपोआप जाग्या होऊन गुरुगृहीचं भक्तिमय वातावरण सहजच डोळ्यांपुढे उभं राहतं आणि त्यामुळे भाव वाढून ध्यान चांगलं होतं, असा आपला अनुभव ते सांगतात. एकदा एका जिज्ञासूनं त्यांना पत्र लिहून मायावाद, अजातवाद इत्यादी प्रश्नांविषयीची त्यांची मतं विचारली. ते पत्र वाचून ते म्हणाले, या विषयावर मी कधी लिहिला नाही आणि लिहिणारही नाही, कारण या प्रश्नांची उत्तरं मला ठाऊकच नाहीत. विश्वाचं कोडं काय आहे ते मी जाणतच नाही. त्यातून सुटण्याचा मार्ग मात्र आम्हाला कळलाय. ज्ञानेश्वरीचे प्रसिद्ध अभ्यासक कारखानीस यांनी त्यांना विचारलं, ज्ञानेश्वरीत मायावाद आहे की विवर्तवाद आहे? त्यावर रामभाऊ तात्काळ म्हणाले, गणपतराव, हा कडबा कशाला चघळता? ज्ञानेश्वरीत एकच ओवी आहे आणि ती म्हणजे तरी झडझडवनी वहिला निघ, ये भक्तीची ये वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझे. हा होता प्रसंग 17वा. यापुढील 18 ते 28 या क्रमांकाच्या प्रसंगात स्वामींना विशेष प्रिय असणारे नामदेव आणि ज्ञानदेव यांचे अभंग दिलेत. ते आपण आता उद्याच्या भागात ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.